अहो, इलेक्शनचा आणि तुमचा काय संबंध?
अरे चू येड्या, मी कसा गावात हिंडता फिरता माणूस आहे. गावात कोणाची आणि कशी काय हवा चालू आहे माझ्यापेक्षा जास्त कोणाला माहिती. मग वहिनी, बापूसाहेब आहे का घरात? चला बापूसाहेब, येतो नंतर जेवायला. आज नाश्त्यावरच पोट भरलंय. चायला या म्हातारीच्या हिला तर अक्कलच नाही टोटल.
वजीरराव, ओ वजीरराव.
चायला घाम्या, आज माझं काही खरं नाही बुवा. देतो ना टोटल. तुम्हाला म्हणलं ना तो माझा चायनाचा मित्र येणार आहे चिंग चंग चू पुढच्या महिन्यात भारतात. मग तो आता नाश गोणीभर मोबाईल आणणार आहे, सगळ्यांना देतो ना. खुश ना मग?
तर तरण्यांचेच लग्न लावणार का कार्यक्रमात?
तुमची बी लावून देऊ की, तुमची म्हातारी जाऊन झाले ना दोन चार वर्ष. माझी काय तुझ्याकडे उधारी बाकी आहे का काय?
काय चेष्टा करता राव.
चायला लय येडी जनता आहे गाम्या टोटल. जातील गावात कीर्तनाला, गावात कीर्तन नाही कळल्यावर येतील बोंबा मारे. ये बाबू, ये गाम्या, लय मारला ना, लय बदडला रे. चायला पाटाचं स्वप्न खरं होतं रे. ये बाबू.